नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. महाबळेश्वरमध्ये अनेक पर्यटक पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी येत असतात, घोड्यावरून रपेट मारण्याचा आनंद लुटतात. मात्र या घोड्यामुळे सध्या महाबळेश्वरमध्ये एक गंभीर समस्या निर्माण झाली आहे. महाबळेश्वरचा वेण्णा तलाव पर्यटकांचं आकर्षण ठरत आहे, परंतु या तलावात घोड्याची विष्ठा तलावाच्या पाण्यात मिसळत असल्यानं महाबळेश्वरमध्ये वर्षानुवर्षे रोगराई पसरत असल्याचं एका अभ्यासातून स्पष्ट झालंय. ही घोड्याची विष्ठा तलावाच्या पाण्यात मिसळल्यानं अतिसार, अन्नविषबाधा, श्वसनाचा तीव्र संसर्ग, बुरशीजन्य आजार आणि टायफॉईड सारखे अनेक आजार होत असल्याचं स्पष्ट झालंय. गोखले राज्यशास्त्र व अर्थशास्त्र संस्थेच्या सेंटर फॉर सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संस्थेच्या माध्यमातून आरोग्य जोखीम मूल्यांकन संशोधन प्रकल्प हाती घेण्यात आला होता. या प्रकल्पासाठी महाबळेश्वरची निवड करण्यात आली. संस्थेच्या प्राध्यापक डॉक्टर प्रीती मस्तकार यांच्या नेतृत्वाखाली निखिल अटक, दिशा सावंत, रोहिणी सातपुते, सूरज भोळे आणि विनीत दुपारे यांनी या प्रकल्पावर काम केलं. महाबळेश्वरमध्ये अनेक वर्षांपासून स्थानिक रहिवासी व पर्यटकांना अतिसार, अन्नविषबाधा, श्वसनाचा तीव्र संसर्ग, बुरशीजन्य संसर्ग आणि टायफॉईड या विकारांच्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. याचं कारण शोधल्यानंतर घोड्यांची विष्ठा पिण्याच्या पाण्याच्या स्रोतात मिसळत असून त्याद्वारे ती नागरिकांच्या पोटात जाऊन गंभीर आजार होत असल्याचं दिसून आलंय.
गोखले इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूटने जे रिपोर्ट तयार केलेली आहे ते आम्हालाही त्याने काही दिवसापूर्वी उपलब्ध करून दिली होती. ते रिपोर्ट आम्ही पाहिलेली आहे. त्याच्यामध्ये त्याची रिपोर्टचा निष्कर्ष आहे की तिथले जे स्थानिक लोकांचा जे व्यवसाय आहे घोड्यावर, ते वेण्णा लेकचे जवळ ते करतात आणि त्याच्यामुळे त्याचे जे वेस्टेज आहे त्या वेस्टेजमुळे वेण्णा लेकचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये ई कोलाई आणि एक बॅक्टेरियम म्हणून एक हे असतो, त्याचा जे नसलाच पाहिजे पाण्यामध्ये, ते दोघंही त्या ठिकाणी सापडलेले आहे. आणि त्याच्यामुळे गोखले इन्स्टिट्यूटची जी स्टडी आहे त्याच्यामध्ये हाही दिसत आहे की मागचे काही वर्षापासून जे पोट संदर्भात जे आरोग्य रोग असतात जसं की डायरिया, त्याची संख्यामध्ये थोडीशी वाढ दिसत आहे. तर यामुळे मी तिथे जाऊन मग तपास ते जे स्थानिक महाबळेश्वरमध्ये जाऊन त्याची तपासणी केलेली आणि तशी परिस्थिती प्राथमिकने आम्हाला जाणवली. तर यासाठी उपाययोजना करणे गरजेचं आहे. त्यासाठी उपाययोजना याप्रमाणे करावं लागेल की तिथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्याच्यासोबत समन्वय साधून त्याच्यासोबत चर्चा करून, कारण तिथले जे घोडेचालक आहे त्याच्या व्यवसायाचा पण विषय आहे, तर याला काय पद्धतीने रिहॅबिलिटेट करता येते की जवळ काही दुसऱ्या ठिकाणी बघून ज्या जेणेकरून त्याच्या व्यवसायावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही आणि जे आपलं वेण्णा लेक आहे त्यालाही परत स्वस्थ करण्यासाठी आपल्याला काही तंत्रज्ञान वापर करून करावा लागेल. हे दोघे गोष्टीचा विचार करून आम्ही प्रशासन म्हणून पुढचे दिवस पुढचे काही दिवसामध्ये काहीतरी नियोजन करणार आहोत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन.
पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.